पुस्तक जे एक छोटंसं घर. हे घर होतं समीर आणि रेवतीचं. त्यांची एक मुलगी होती, कविता. कविता ही आपल्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती, त्यामुळे ती सर्वांना प्रिय होती. कविताने नुकतीच दहावी पास केली होती आणि आता ती कॉलेजला जाण्याच्या तयारीत होती. कविता तशी हुशार आणि चपळ होती, पण आजकाल तिच्या मनात वादळ उठत होते. मनात खूप भावना निर्माण होत होते. कॉलेजचा पहिला दिवस आणि ती कॉलेजच्या लायब्ररीमध्ये जाऊन अभ्यास करत होती. तिने एक पुस्तक उचलले. त्यात पुस्तकाबद्दल काही लिहिलं होतं. ते वाचण्यास तिने सुरुवात केली. पुस्तक जे शब्दातून मनाशी अलगद बोलतात, गोंधळलेल्या विचारांना शांततेची वाट दाखवतात. पुस्तक जे एकटेपणात हात धरून बसतात, कुणी नसताना देखील आपली साथ देतात. पुस्तक जे वेदनांना अर्थ देऊन जातात, डोळ्यात न बोललेले अश्रू ओळखून घेतात. पुस्तक जे प्रश्न विचारतात, पुस्तक जे उत्तर शोधतात, तुटलेल्या स्वप्नातही नवीन आशा पेरतात. पुस्तक जे काळाच्या पलीकडे जगायला शिकवतात, एकाच पानात विश्व अलगद सामावतात. पुस्तक जे शांत रात्री झोप येऊ देत नाहीत, मनाच्या कोपऱ्यात लपलेली स्वप्न जागी करतात. पुस्तक जे हरवलेल्या स्वतःला परत शोधतात, तू अजून संपलेली नाहीस असं हळूच सांगतात. पुस्तक जे अपयशालाही शिकवण बनवतात, पडल्यावर पुन्हा उभं राहण्याचं धाडस देतात. पुस्तक जे पिढ्यांमधील अंतर मिटवतात, काल, आज आणि उद्या एकाच ओळीत आणतात. पुस्तक जे शब्द नसूनही भावनांनी भरलेली असतात, वाचकांच्या मनात घर करून राहतात. पुस्तक संपत नाहीत कधी, ती शेवटच्या पानानंतरही आपल्याच हातात राहतात. पुस्तक जे न बोलता समजून घेतात, मनातल्या गाठी शब्दातून सोडवतात. पुस्तक जे वास्तवापेक्षा जास्त अधिक खरं सांगतात, कारण आपण कोण आहोत हे दाखवतात. कारण पुस्तक जग दाखवतं. पुस्तक जे काळजात ओरखडे उमटवतात, पण त्याच जखमावर हळूवार मलमही लावतात. पुस्तक जे प्रश्नानंतर उत्तर देत नाहीत, प्रश्न विचारायची हिंमत देतात. पुस्तक जे आयुष्याच्या वळणावर भेटतात आणि नकळत दिशाच बदलवून टाकतात. पुस्तक जे आशा आहे, विश्वास आहे, कुणाच्या भावना आहेत, कुणाचं जीवन तर कुणाची हिंमत आहे, कुणाची ताकद, कुणाचा राग, कुणाचा द्वेष आहे. पुस्तक ज्याने संपूर्ण जग बदललं आहे. पुस्तकांशिवाय जीवन नाही. पुस्तकांनी कळत नकळत बऱ्याच लोकांना हिंमत दिली आहे आणि त्यांना जगण्याचा मार्ग दाखवला आहे. पुस्तक जे ज्यांनी बऱ्याच लोकांचं जीवन नेहमीसाठी बदलवलं आहे. पुस्तक यश आहे आणि बऱ्याच लोकांसाठी अपयशही आहे.
पुस्तक जे ज्ञानाचा अपार सागर आहे. आणि म्हणूनच पुस्तक फक्त सवय नसतात, ती एक सुरक्षित जागा आहे जिथे मन निखळपणे स्वतःसारखं वाहू शकतं. म्हणूनच पुस्तक केवळ वाचायची नसतात, ती अनुभवायची असतात, जीवनाशी नातं जोडण्यासाठी. कविताला हे सगळं वाचून थोडं विचित्र वाटलं. इतकं सगळं आणि हे काय होतं, याला कसं समजावं? पण एक गोष्ट मात्र तिने समजून घेतली होती की ती ज्याही परिस्थितीत आहे ती तिच्यासाठी योग्य आहे आणि येणारा काळही चांगलाच आहे.